लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ पैठण बंद, सकल हिंदू समाजाच्या हाकेला व्यापाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बातमी येते पैठण येथून. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या तीव्र निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने आज पैठण शहर बंद ठेवण्यात आले. या बंदला व्यापारी वर्गाने उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याने शहरातील व्यवहार दिवसभर ठप्प होते. बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात तब्बल सव्वीस निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला होता. या हल्ल्यात महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा देखील समावेश होता, ज्यामुळे राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर अठ्ठावीस एप्रिल रोजी सोमवारी सकल हिंदू समाजाच्या आवाहनानुसार पैठण शहर बंद ठेवण्यात आले. शहरातील सर्वच दुकानं, व्यवसाय व आस्थापनं दिवसभर बंद होती. नागरिकांनी शांततेत बंदला पाठिंबा दिला. कोठेही अनुचित घटना घडू नये म्हणून पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. संपूर्ण बंद शांततेत पार पडल्याने पोलीस प्रशासनाचे कौतुक होत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण प्रतिनिधी सुनील अडसूळ, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.